विद्यार्थी मित्रांनो, घातांक या घटकावरील आधारात उदाहरणे स्पष्टीकरणासह आपण सोडवतोय. हा तिसरा व्हिडिओ आहे. आपल्या समोर एक नवीन उदाहरण आहे. 54चा तिसरा घात गुणिले 12चा तिसरा घात गुणिले 8चा चौथा घात आणि छेदस्थानी आहे 9 गुणिले 2चा तिसरा घात गुणिले 6चा वजा तिसरा घात गुणिले 3चा तिसरा घात. आणि अशा प्रकारचं उदाहरण कसं सोडवायचं ते आपण पाहूया. सुरुवातीला आपण हे सिम्प्लिफिकेशन करूया. 54ला आपण 27 गुणिले 2 आणि त्याचा तिसरा घात, 27 गुणिले 54 आणि 54ची व्हॅल्यू तेच राहिली आणि तिसरा घात तसाच कायम ठेवला. त्याच पद्धतीनं <clears throat> 4 गुणिले 3 त्याचा तिसरा घात गुणिले 4 गुणिले 2 <clears throat> किंवा 2चा तिसरा घात त्याचा चौथा घात या स्वरूपात लिहून घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं इथं 3चा दुसरा घात गुणिले 2 त्याचा तिसरा घात या पद्धतीने लिहून घेऊ शकतो. इथं सुद्धा याला 3 गुणिले 2 त्याचा वजा तिसरा घात या पद्धतीने लिहू शकतो आणि 3चा तिसरा घात हे या पद्धतीनं पहिल्यांदा आपण सिम्प्लिफिकेशन करू शकतो. आता हे सिम्प्लिफिकेशन झाल्यानंतर पुढची पायरी आपण असं करूया, ह्या 27ला 3च्या घातांकाच्या रूपात लिहूया. 27 3च्या घातांकाच्या रूपात लिहिलं म्हणजे 3चा तिसरा झाला. आणि परत थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने घेऊ. हा जो तिसरा घात आहे या पूर्ण कंसाचा तो 27ला देऊन टाकू. त्यानंतर ह्या 2चा तिसरा घात लिहून टाकू. त्याच पद्धतीनं या 4चा तिसरा घात करू किंवा ह्या 4ला आपण असं लिहू शकतो 2चा दुसरा घात म्हणजेच घातांकाच्या नियमाप्रमाणे 2चा सहावा घात होईल. इथं 2चा सहावा घात लिहून काढू. त्यानंतर 3चा तिसरा घात होईल, तो 3चा तिसरा घात लिहून काढू. त्यानंतर इथं घातांकाच्या नियमानुसार 2चा कितवा घात होणार आहे, 12वा घात होणार आहे, तो लिहून काढू. मग इथं या 3चा 3 गुणिले 3 9, 3चा कितवा घात होणार आहे, इथं 9वा घात होणार आहे. त्या पद्धतीने हे लिहून काढू. खाली 3चा दुसरा घात आणि त्या कंसाचा परत सहावा घात, म्हणजे यांचा गुणाकार केला म्हणजे 3चा सहावा घात झाला पहिल्यांदा, 2चा तिसरा घात झाला गुणिले 2चा तिसरा घात केला, 3चा वजा तिसरा घात त्या पद्धतीने लिहून काढू, गुणिले 3चा वजा तिसरा घात गुणिले 2चा वजा तिसरा घात होईल आणि गुणिले परत 3चा तिसरा घात होईल. आता अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण गणित करतो पुढची पायरी आपण असं करू, घातांकित संख्येचा पाया समान असल्या तर घातांकाची बेरीज होते, तर तो नियम आपण वापरू. इथं 3 घातांक असणाऱ्या संख्या आहेत, 3 पाया असणाऱ्या घातांकित संख्या आहेत, त्यांचा आपण पहिल्यांदा बघू. 3 घातांक जर सेम घेतला बाजूला तर इथं 3चा 9वा घात आणि 3चा तिसरा घात आहे, म्हणजेच गुणाकाराच्या वेळेस काय होणार आहे, यांची बेरीज होणार आहे. त्याच पद्धतीनं गुणुले 2चा हा 2 पाया असलेला आपण घातांक घेतला, 3 अधिक 6 अधिक 12 या पद्धतीने 2च्या घातांकाचं सिम्प्लिफिकेशन होणार आहे. तसंच इथं आपण 3चा 6वा घात गुणिले 3चा वजा तिसरा घात यांची बेरीज काय होणार आहे, 3चा तिसरा घात होणार आहे. आणि नंतर परत गुणिले 3चा तिसरा घात आहे, त्यात 3 मिसळलं गेलं म्हणजे 3चा 6वा घात येणार आहे. त्याच पद्धतीने गुणिले 2चा तिसरा घात इथं आहे आणि 2चा वजा तिसरा घात आहे, वजाला वजा 3ला 3 जाणार आहे म्हणजे 2चा 0 घात राहणार आहे आणि खालच्या आपल्या संख्या संपलेल्या आहेत. आता या पद्धतीने आपण सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर याचं सिम्प्लिफिकेशन आधी करून घेऊ, याचं नंतर करून घेऊ. 3चा 12वा झाला, 3चा 12वा घात झाला गुणुले 2चा 3 अधिक 6 9, 9 अधिक 12 2चा 21वा घात झाला आणि छेदस्थानी आलं 3चा 6वा घात गुणुले 2चा 0वा घात. आता इथं आपल्याला घातांकित संख्येच्या पाया समान असताना त्यांचा भागाकार असेल तर एचा एम भागिले एचा एन या सूत्राचा वापर करून घातांकांची काय करावं लागणार आहे, वजाबाकी करावी लागणार आहे. 3चा 12वा आणि 3चा 6वा पाया समान असणाऱ्या संख्या आहेत, म्हणजेच 3चा 12वा वजा 6 गुणुले 2चा 21वा वजा 2चा 0वा अशा पद्धतीने उत्तर होणार आहे. इथं 12ची आणि 6ची वजाबाकी झाली 3चा 6वा घात आणि 21 मधनं 0 गेलं 2चा 21वा घात. अशा पद्धतीने आपलं सिम्प्लिफिकेशन येणार आहे. आपल्याला अशा पद्धतीने उत्तर आल्यानंतर पर्यायामध्ये असं उत्तर आहे का बघितलं तर आपल्याला या उत्तरासारखा आपला पर्याय क्रमांक 4 हा दिसतोय. त्यामुळे गणित बघितल्यानंतर घाबरून न जाता आपल्याला जे आपण घातांकाचे नियम अभ्यासले ते सगळे अप्लाय करायचे. हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने असं करू शकत होतो, इथं हा 2चा तिसराला 2चा तिसरा आपण घालवू शकत होतो किंवा या 3च्या तिसऱ्याला हा 3चा तिसरा घालवू शकत होतो. अशा पद्धतीने जरी गणित करत गेलो असतो तरी पण गणित बरोबर असतं, पण आपण इथं सगळ्या घातांकाचे नियम अप्लाय करून उदाहरण सोडवत असल्यामुळे आपण घातांकाच्या नियमाच्या नुसार भागाकाराचे नियम न वापरता फक्त घातांकाच्या नियमाचा वापर करून उदाहरण सोडवलेलं आहे.
कंसात 2.4 गुणिले 40 आणि त्याचा तिसरा घात पूर्ण कंसाचा छेद 96 गुणिले 10 आणि पूर्ण कंसाचा दुसरा घात किंवा वर्ग. आणि हे उदाहरण कसं सोडवायचं तर आता आपण जे उदाहरण सोडवलं त्या पद्धतीने हे उदाहरण सोडवावं लागणार आहे. आपण या 2.4 ला आपण असं लिहू शकतो 24 छेद 10 गुणुले 4 गुणुले 10 आणि त्याचा घात. अशा पद्धतीनं दुसरी पायरी आपण खाली लिहू शकतो. ह्या 96 ला सुद्धा आपण त्या पद्धतीने लिहू शकतो. 24 चौक 96 आपल्याला माहिती आहे, 24 गुणिले 4 गुणिले 10 आणि त्याचा वर्ग या पद्धतीने आपण सिम्प्लिफिकेशन केलं. आता आपल्याला याचं पुढचं सिम्प्लिफिकेशन असं लिहावं लागणार, घात यात घात आहे 24 छेद 10 गुणुले 24 छेद 10 गुणुले 24 छेद 10 गुणुले 4 गुणुले 10 सॉरी गुणुले 4 तीन वेळा 4 4 4 आणि गुणुले 10 10 10 हे तीन वेळा. जर आपल्याला याची किंमत न बदलता इथं 24 ठेवायचं असेल तर आपण असं करू शकतो, हे जे 3 वेळा आलेलं 10 आहे ते काय करू शकतो, गुणुले करू शकतो. आपण याच्याकडे नीट लक्ष दिल्यानंतर आपलं असं लक्षात येईल की हे 10 1 छेद 10 आहे, 24 गुणुले 1 छेद 10 आहे, म्हणजेच 10चा वजा 1 वा घात आहे, 10चा वजा 1 वा, 10चा वजा 1 वा, 10चा वजा 1 वा, म्हणजे 10चा वजा तिसरा घात याची व्हॅल्यू होणार आहे, म्हणजे 24चा तिसरा घात गुणुले 4चा तिसरा घात याच्यावरून आपण लिहू शकतो. त्याचबरोबर 10चा वजा तिसरा घात आणि 10चा तिसरा घात याच्यामुळं याची व्हॅल्यू आली 10चा शून्य वा घात. हे झालं अंशस्थानाचं सिम्प्लिफिकेशन. आता आपल्याला छेदस्थानाचं सिम्प्लिफिकेशन करायचं आहे. 24 4चा पहिला घात गुणुले 10चा दुसरा घात. आता पुढची पायरी आपण अशी करणार आहोत, घातांकित संख्येचा पाया सेम असेल तर त्यांचा भागाकार असताना या दोन संख्येचा भागाकाराच्या संदर्भात आपण विचार करू. 24चा तिसरा वजा 24चा एकवा म्हणजेच त्याच पद्धतीने 4चा तिसरा वजा 4चा एकवा या पद्धतीनं आणि छेदस्थानी आहे ते 100 किंवा 10चा वजा दुसरा घात ते तसंच लिहूया आपण छेदस्थानी 10चा वजा दुसरा घात. आता वरचं 24चा दुसरा घात गुणुले 4चा दुसरा घात म्हणजे या दोन्हीचा गुणाकार 96चा दुसरा घात आणि खाली 10चा दुसरा घात, याचं व्हॅल्यू एचा दुसरा घात भागिले बीचा दुसरा घात हे आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, ए छेद बीचा दुसरा घात. याची व्हॅल्यू आपण 9 छेद 96 भागिले 10 याची व्हॅल्यू 9.6 अशी करू शकतो, 1.0 9/6 आणि 9/6 ही या अपूर्णांकाची व्हॅल्यू आली. 96/10 याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर केल्यानंतर 9.6 असं दशांश अपूर्णांकात रूपांतर येतं आणि या सूत्रानुसार याचा वर्ग अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवल्यानंतर आपला पर्याय क्रमांक 2 हा या पर्यायाशी साधर्म्य असणार, आपल्या उत्तराशी साधर्म्य असणार पर्याय आहे, त्यामुळे उत्तर क्रमांक 2 पर्याय येतो. किती मिनिटं झाली? हा, या उदाहरणात आपण आता हे उदाहरण सोडवताना हे वर्ग किंवा घातांकाच्या स्वरूपात आपल्याला कन्व्हर्जन करावं लागलं आहे. हे कन्व्हर्जन करत असताना आपण असं लिहू शकतो 25 गुणिले 3, 25 म्हणजेच 5चा दुसरा घात गुणिले 3 किंवा 3चा पहिला घात, त्यानंतर परत 5चा तिसरा घात, आणि हे आपण असं लिहू शकतो 2 गुणिले 50, सॉरी 2 गुणिले 25, 25 म्हणजेच पुन्हा 5चा दुसरा घात तर 2चा एक घात आणि 25 गुणिले 2 50 आणि 3चा एक घात, ह्या पद्धतीने ह्याची किंमत लिहू शकतो. त्याच पद्धतीनं हे 625 हे 25 वर्गमूळ आहे, त्यामुळे त्याला सुद्धा आपण 5चा दुसरा घात याप्रमाणे लिहू शकतो, गुणिले 3चा दुसरा घात या पद्धतीने लिहू शकतो. 3चा दुसरा घात यांचा घातांकाच्या नियमानुसार जर विचार केला तर 3चा दुसरा घात आणि 3चा दुसरा घात ही पहिल्यांदा 3चा एक घात अधिक 3चा एक घात अशी बेरीज होणार, 3चा दुसरा घात होणार आणि परत भागाकार करताना 3च्या दुसऱ्यातनं दुसरा गेला म्हणजे 0 येणार, हे याला गेलं, हे ह्या दोन्हीसाठी हे गेलं. 5चा दुसरा वरची बेरीज केली सगळ्यांची, 5चा तिसरा असेल ती, आणि पुन्हा हे त्यातनं वजा होणार, त्यामुळे हे इथंच आपण हे कट केले तर उरतात किती, 5चा तिसरा घात गुणुले 2चा एक घात गुणुले 5चा दुसरा घात. या नियमानुसार 5चा घातांकाच्या नियमानुसार 5चा पाचवा घात गुणुले 2चा एक घात होणार आहे. परंतु आपल्याला इथं 10चा एक सवा दिलाय, ते सुद्धा आपण 2 गुणिले 5चा एक सवा याप्रमाणे लिहू शकतो. मग इथं आणि इथं हे जर समीकरण सारखं करायचं असेल तर या ठिकाणी 5चा चौथा घात गुणुले कंसात 5चा पहिला घात गुणुले 2चा एकवा घात, अशा पद्धतीने उदाहरण होणार आहे. त्यावेळेस दोन्ही बाजू समान होणार आहेत, त्यामुळं x ची किंमत ही 5चा चौथा घात असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. उदाहरण आपल्याला दिलं आहे 13चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात आणि छेदस्थानी दिलेला आहे 169 गुणिले करणीची कोटी 3 आहे आणि करणीमध्ये 3चा 12वा घात दिला आहे. हे थोडंसं नवीन कन्सेप्ट या उदाहरणामध्ये आलेला आहे, तो आधी आपण समजून घेऊया. ज्यावेळेस करणीमध्ये अशी संख्या असेल 3चा 12वा घात आणि करणीची कोटी 3 असेल, त्यावेळेस या संख्येची किंमत काढण्यासाठी आपल्याला या संख्येचा घातांकित पाया बाजूला घ्यायचा. तो तसाच बाजूला घेतल्यानंतर हा जो घात आहे ह्या घातांकाला या कोटीने भागायचं, 4 आलं, म्हणजे या संख्येचं उत्तर सिम्प्लिफिकेशन नंतर असणार आहे 3चा चौथा घात. मी सुरुवातीला जे करणीविषयीचे व्हिडिओ बनवले होते त्याच्यामध्ये या घटकावर आधारित सेपरेट व्हिडिओ आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर करणी नावाने एक प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये जाऊन हे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने याचं व्हॅल्यू आलं 3चा चौथा आणि आपल्याला माहित आहे 169 म्हणजेच 13चा वर्ग आहे. आपण हे असं लिहू शकतो 13चा वर्ग गुणिले 3चा चौथा घात आणि वर 13चा वर्ग गुणिले 3चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात. घातांकित संख्येच्या नियम गुणाकार आणि भागाकाराच्या नियमानुसार 13चा दुसरा वजा 13चा दुसरा होणार आहे, म्हणजे उत्तर काय येणार आहे 13चा शून्यवा येणार आहे. आणि इथं 3चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात याचं उत्तर 3चा चौथा येणार आणि 3चा चौथा भागिले 3चा चौथा याचं उत्तर 3चा चौथा वजा 4 म्हणजेच 3चा शून्यवा येणार आहे गुणिले 3चा शून्यवा. याची किंमत 1 असते, याची किंमत 1 असते आणि गुणाकार सुद्धा काय येणार आहे 1 येणार आहे आणि पर्याय सुद्धा 1च येणार आहे. इथं करणीमध्ये किंवा वर्गमुळात ए आहे, इथं वर्गमुळात ए चा तिसरा घात आहे आणि गुणिले पुन्हा वर्गमुळात बी चा चौथा घात आहे आणि भागिले छेदस्थानी ए गुणिले बी आहे. याचं सिम्प्लिफिकेशन आपल्याला असं करता येईल. याचं हे लिहिताना आपण ए चा 1/2 वा घात असं लिहू शकतो. हे कसं, तर इथं 1 आहे आणि इथं 2 आहे. हे वर्गमुळाचं चिन्ह काढण्यासाठी ह्या एकला आपण ह्या कोटीनं भागतो, म्हणजे ह्याची व्हॅल्यू झाली ए चा 1/2 घात. त्याच पद्धतीने ह्याची व्हॅल्यू होणार आहे गुणिले ए चा तिसरा घात आणि कोटी 2 आहे म्हणून 2.
आणि पुढे बीच आहे, हे करणीच्या बाहेर निघणार बी आणि ह्या 4ला इथला 2 न भागल्यानंतर 4/2 म्हणजेच बीचा दुसरा घात येणार आहे गुणुले दुसरा घात आणि खाली आहे ए गुणुले बी. आता याचं सिम्प्लिफिकेशन आणखीन करावं लागेल आपल्याला. घातांकित संख्येच्या पाया समान असतानाच्या गुणाकाराच्या नियमानुसार ए चा 1/2 वा घात आहे आणि पुन्हा गुणिले गेला ए चा 3/2 वा घात आहे, म्हणजे पाया समान आहे. मग घातांकाचे गुणाकार न होता घातांकाची बेरीज होते आणि बेरीज ही अपूर्णांकाच्या स्वरूपात आहे, गुणिले बी चा दुसरा घात आहे. इथं अपूर्णांकाचा छेद समान असल्यामुळं अंशांची अंशांची बेरीज होणार. अंशाची बेरीज झाली 1 अधिक 3 म्हणजेच 4 आणि छेद समान राहिला. एचा 4/2, 4 1 4, 4 2 2 म्हणजे एचा दुसरा घात गुणुले बीचा दुसरा घात हे आला अंशस्थानी आणि छेदस्थानी आलं ए गुणुले बी, म्हणजेच ह्यातल्या एका ए साठी एक ए गेला, या बी साठी एक बी गेला, म्हणजे वर उरलं ए गुणुले बी, ए गुणुले बी किंवा ए बी अशा पद्धतीचा पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक 2 आहे, म्हणून योग्य पर्याय हा 2 नंबर पर्याय आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शेवटचं उदाहरण पाहतोय. 0.04चा 1/2 वा घात, 1/81चा 3/4 घात गुणिले 27 गुणिले 0.08चा 1/3 घात आणि छेदस्थानी 125चा 1/3 घात गुणिले 0.04 गुणिले करणीची कोटी 3 आहे आणि करणीमध्ये 8 आहे आणि गुणिले परत 2ला 2चा वजा 1 वा घात आहे. असं गणित बघितल्यानंतर थोडंसं घाबरून जायला होते, आकड्यामुळे डोकं फिरतंय, डोळे फिरतेत, घाबरते, आत्मविश्वास कमी होतो. आत्मविश्वास कमी होऊ न देता आपण काय करायचं, आपल्याला जे शिकलोय त्या पद्धतीने एक एक पायऱ्या आपण सोडवत जायच्या. आपण पहिल्यांदा अंशाचं सिम्प्लिफिकेशन करूया किंवा त्याला सरळ रूप देऊया. या संख्येकडे नीट बघा, 0.4 वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ या पाठात आपण शिकलो होतो. जर दशांश अपूर्णांकातील संख्या असेल आणि तिचं जर वर्गमूळ काढायचं असेल तर दशांशाच्या घराची संख्या काय होते, निम्मी होते. इथं बघा 4 हा 2चा वर्ग आहे परंतु 2 दशांशानंतर आहे, म्हणजेच हा 4चा वर्ग 2चा वर्ग 4 आहे परंतु दशांश असल्यामुळं इथलं दशांशाचं चिन्ह काय होणार आहे, 1 कमी होणार आहे. म्हणजेच या 4 आपण असं लिहू शकतो बघा, 2 0.2 आणि त्याचा वर्ग आणि पुन्हा त्याचा मोठ्या कंसाच्या बाहेर काय आहे, वर्ग आहे 1/2. याचं सिम्प्लिफिकेशन आपण असं करू शकतो, 2 ला हे 2 जातं म्हणजे या 0.2 चा एक वा घात असं याचं सिम्प्लिफिकेशन होतं. टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाऊया. पुढे 1/81 हे आपण असं लिहू शकतो. आपल्याला माहित आहे 3चा वर्ग 9, 3चा घन 27 आणि 3चा चौथा घात 81. मग हे आपण असं लिहू शकतो, 1चा चौथा घात छेद 3चा चौथा घात आणि ह्या पूर्ण कंसाचा पुन्हा 3 छेद चौथा घात. हेच पुढे आपण असं लिहू शकतो, 1/3 या पूर्ण कंसाचा चौथा घात आणि परत मोठ्या कंसाचा 3 छेद चौथा घात. ह्या 4ला हे 4 गेलं, ह्या 4ला हे 4 गेलं, 1/3चा तिसरा घात म्हणजेच आपण 3चा वजा तिसरा घात असं लिहू शकतो. याला परत पुढे जाऊन 3चा वजा तिसरा घात असं लिहू शकतो. तर पुढे 27 आहे, ते 27 आपण 3चा तिसरा घात या स्वरूपात लिहू शकतो. पुढे घातांकित संख्येचा घन आणि दशांश अपूर्णांकातील संख्येचा घनमूळ, कारण तर आपण बघितलं तर संख्या काय होते, 3 पटीने कमी होते. 2चा घन 8 आहे, परंतु इथं दशांश अपूर्णांकात आहे म्हणजे संख्या 3 न कमी होत झाल्यानंतर 0.2चा तिसरा घात आणि त्याचा 1/3 घात अशा स्वरूपात हे सिम्प्लिफिकेशन होणार आहे. ह्या 3ला 3 गेलं म्हणजे पुढे काय उरणार आहे, 0.2चा पहिला घात. यांचं सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर पाया समान असल्यामुळं 3चा 0 घात येणार आहे. आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्या आता इथं लक्षात येत आहे की वर फक्त आपल्याला काय शिल्लक राहते, 0.2चा पहिला घात गुणिले 0.2चा पहिला घात म्हणजे 0.2चा पाया समान असले 1 अधिक 1, त्याचबरोबर 0.2चा दुसरा घात हे वरच्या बाजूला किंवा अंशस्थानी शिल्लक राहणार आहे. आपण छेदस्थानचं सिम्प्लिफिकेशन करू. हे 125 आपण 5चा तिसरा घात या स्वरूपात लिहू शकतो, 5चा तिसरा घात आणि परत कंसाचा 1/3 घात आहे. हा जर गुणाकार केला तर 5चा पहिला घात हे याचं सिम्प्लिफिकेशन येत आहे, 5चा पहिला घात हे आपलं अंशस्थानचं उत्तर आलं होतं. त्याच्यानंतर आपण इथं बघू दशांश अपूर्णांकातील संख्येचं वर्गमूळ. 4चं वर्गमूळ 2 आहे, पण दशांश अपूर्णांकातलं 4 आहे, म्हणजे दशांश घरांची संख्या निम्मी होणार आहे, म्हणजेच काय होणार आहे, 0.2चा वर्ग होणार आहे.
बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला पुढचं सिम्प्लिफिकेशन करायचं आहे. हे 8 म्हणजेच 2चा तिसरा घात आहे आणि हे करणीतनं बाहेर काढताना काय करतो आपण, हे असं आहे त्याचं रूपांतर असं होतं आणि हे करणीतनं बाहेर काढताना आपण असं करतो 2चा तिसरा घात भागिले 2चा तिसरा घात म्हणजेच 2चा एकवा घात. ह्याची किंमत काय आली, 2चा एकवा घात आली आणि पुढे त्याला 2चा एकवा घात वजाने गुणले म्हणजे पाया समान असणाऱ्या घातांकित संख्यांच्या घातांकाची बेरीज होते. या नियमानुसार 2चा शून्यवा घात होणार आहे. 2चा शून्यवा घात म्हणजे एकच, याची गुणाकारात व्हॅल्यू राहत नाही. आता वरची बाजू आपल्याला अंशातली काय आहे, 0.2चा दुसरा घात आणि खाली काय राहिले 5चा पहिला घात गुणले 0.2चा वर्ग. सरळ आपण असा भाग देऊ शकतो किंवा घातांकित संख्येच्या भागाकाराच्या नियमानुसार ए चा एम भागिले ए चा एन, एम वजा एन म्हणजे 2 वजा 2 गेलं 0 उरलं म्हणजेच 1 उरलं, अंशस्थानी उरलं 1 आणि छेदस्थानी उरलं 5. अशा प्रकारचा पर्याय आपल्याकडे आहे, पर्याय क्रमांक 2. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येते पर्याय क्रमांक 2. तर मित्रांनो, फक्त सिम्प्लिफिकेशन करत असताना घन घनमूळ किंवा वर्ग वर्गमूळ ह्याही गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. अशा प्रकारे दिलेल्या संख्येचं रूपांतर आपल्याला घातांकाच्या संख्येचे रूपांतर करता आलं पाहिजे. याचा असेल, याचा असेल, याचा असेल किंवा याचा असेल, याचा जास्तीत जास्त सराव केल्यानंतर अशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला सोडवता येणार आहेत. बऱ्याच वेळा असं उदाहरण दिसलं की आपलं डोकं गरगरायला लागतं, डोळे फिरायला लागतात आणि मग आपण सगळे घातांकाचे नियम जे शिकलेलो आहोत ते विसरायला होतं आणि मग हक्काचा आपला एक मार्ग जातो. हे होऊ न देता अशा प्रकारच्या उदाहरणाचा जास्तीत जास्त सराव जर आपण केला तर आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये यश नक्की मिळणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेट देत राहा. आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या, जिथं आपण गणित स्पष्टीकरणासह समजून घेण्याचा प्रयत्न करतोय अगदी सहज सोप्या भाषेमध्ये. उद्या आपण अशाच प्रकारची आणखीन काही उदाहरणं पाहणार आहोत, तरी आपण माझ्या चॅनलला भेट द्या, आपल्या गरजू मित्रांना चॅनलविषयी माहिती सांगा. धन्यवाद.